ठाण्यातील पाचपाखाडी येथील नवरामराज्य सोसायटीच्या आवारात उभ्या असलेल्या पाच वाहनांना आग लागल्याची घटना आज सकाळी घडली. ही माहिती पोलीस हवालदार सतीश आव्हाड यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिल्यानंतर तातडीनं अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झालं. ही आग पहाटे दोन वाजून सव्वीस मिनिटांना लागली होती. घटनास्थळी नौपाडा पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान एका फायर इंजिन आणि रेस्क्यू वाहनासह दाखल झाले. सुमारे अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर पहाटे तीन वाजता ही आग पूर्णपणे विझवण्यात आली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग लागल्यामुळे तळ अधिक तीन मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील एका फ्लॅटच्या खिडकीवरील लाकडी प्लायवूडही जळालं. या आगीत चार दुचाकी आणि एक चारचाकी वाहन जळून खाक झाले. आग लागण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास सुरू केलाय.